नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुषार मनोहर पुयाड, Harshal Study Point या यूट्यूब चॅनल तुमचे परत एकदा स्वागत आहे. आज आपण परत सायन्सचे 5 मिनिटामध्ये 50 क्वेश्चन या ठिकाणी बघणार आहे आणि हे आपलं आजचं या ठिकाणी 8वं लेक्चर आहे. तुम्ही जर या ठिकाणी जर पहिले लेक्चर जर बघितले नसेल 7 तर ते बघून घ्या, अत्यंत महत्त्वाचे आणि विविध परीक्षेसाठी लागणारे या ठिकाणी कंटेंट या ठिकाणी पूर्ण देत आहे, जसं की MPSC combine तसेच सरळ सेवा आणि पोलीस भरतीसाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त आहे असे PYQ आहे. तर चला तर आपल्या क्वेश्चनला सुरुवात करूया. म्हणजेच पहिला क्वेश्चन म्हणजेच PYQ जो म्हणजे तुम्हाला दिला होता होमवर्कसाठी. या ठिकाणी बघा, पहिला क्वेश्चन म्हणजेच बॅटरीमध्ये कोणती ऊर्जा साठवलेली असते, याच्या ठिकाणी योग्य उत्तर आहे रासायनिक ऊर्जा. नेक्स्ट क्वेश्चन बघू. पहिला क्वेश्चन, ईमेलचा शोध कोणी लावला? तर या ठिकाणी बघा रे टॉलमिसन्स यांनी लावला. प्रश्न क्रमांक 2, DNAचा संरचना शोध कोणी लावला? तो वॉटसन आणि क्रिक यांनी लावला. समोर बघू, भारताची पहिली महिला अंतराळवीर कोण ठरली? कल्पना चावला ठरली. नेक्स्ट क्वेश्चन, ध्वनी लहरी कोणत्या प्रकारच्या असतात? या ठिकाणी अनुदैर्ध्य किंवा याला लॉंगिट्युडनल असं सुद्धा म्हणतो आपण. प्रकाश लहरी कोणत्या प्रकारच्या असतात? या ठिकाणी आडव्या म्हणजे ट्रान्सव्हर्स असं सुद्धा म्हणतो आपण. पृथ्वीभोवती उपग्रह टिकून का राहतो, ते कोणत्या बलामुळे राहते? त्या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे तेच म्हणजे गुरुत्वाकर्षण आणि गुरुत्वाकर्षण शोध न्यूटन बाबा यांनी लावला. समोर बघू आपण, रॉकेट कोणत्या तत्वावर चालते? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे न्यूटनचा तिसरा नियम. वीज निर्मितीसाठी पवनचक्की कोणती ऊर्जा वापरते? या ठिकाणी याचं योग्य आहे गतिज ऊर्जा वापरून ते निर्माण करत असते. बल गुणिला वेग याला काय म्हणतात? याचं योग्य उत्तर आहे शक्ती म्हणतो किंवा पॉवर म्हणतो. शक्तीचे SI एकक काय आहे? तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे वॅट आहे आणि हा नेहमीच विचारला जातो. उष्णतेचे SI एकक काय आहे मित्रांनो? तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे जूल. नेक्स्ट क्वेश्चन, आवाज मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरले जाते? तर डेसिबल मीटरमध्ये वापरले जाते. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतर आरशाचा फोकस अंतर दुप्पट केले असतात त्याची वक्रता त्रिज्या कशी होईल? तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे दुप्पटच होईल. नेक्स्ट, हॉर्स पॉवर म्हणजेच किती वॅट? एक हॉर्स पॉवर म्हणजेच बघा मित्रांनो 746. हा नेहमी एव्हरग्रीन क्वेश्चन आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर विजेचे मापन मोजमाप करणारे यंत्र म्हणजेच कोणते? या ठिकाणी विजेचे मापन म्हणजेच काय? एनर्जी मीटर. एकदम सोपा क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर काचेचा अपवर्तनांक पाण्यापेक्षा कसा असतो? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे जास्त असतो काचेचा अपवर्तनांक. सर्वात जलद गती कोणत्या लहरींची असते? त्या ठिकाणी बघा प्रकाश लहरींची. म्हणूनच एवढ्या दूर म्हणजेच 5 म्हणजे सूर्यापासून पृथ्वीपर्यंत येण्यासाठी जवळपास 8 मिनिट 20 सेकंद लागतात. ठीक आहे, त्याच्यामुळे काय एवढं सारं अंतर असून खूप जास्त गलत आहे. जवळपास 3 लाख किलोमीटर पर सेकंद एवढ्या स्पीडनं आपल्या प्रकाश लहरी ट्रॅव्हल करतात. नेक्स्ट, ध्वनी निर्वातामध्ये प्रवास करू शकतात, ध्वनी निर्वात पोकळीमध्ये प्रवास करू शकतात का? त्याचं योग्य उत्तर आहे नाही, कारण त्याला माध्यमाची गरज असते. बिना माध्यमाचे ते कोणत्या जन्मी प्रवास करू शकत नाही. उदाहरणार्थ सर्वात जास्त होते घन माध्यमातून प्रवास करतात.
म्हणजेच हे करतात, ट्रॅव्हल करतात. समोर बघू, चुंबकाचा दक्षिण ध्रुव उत्तर ध्रुव वेगळा करता येतो का? अरे नाहीच, करताच येत नाही. कितीही कापलं तरी त्याचा दक्षिण आणि उत्तर ध्रुव सारखाच राहतो. सूर्यप्रकाशात कोणते रंग असतात? या ठिकाणी याचं योग्य तयार आहे, म्हणजे 7 रंग असतात आणि 7 रंगाला आपण म्हणजेच काय एक ट्रिक आहे VIBGYOR, याच्यानुसार आपण त्याची तरंग लांबी आणि प्रकाश लांबीचा आपण अंतर मोजू शकतो. त्याच्यानंतर बघा, भिंग म्हणजे कोणत्या प्रकाशाचा लेन्स, याचा बघा उत्तल लेन्स म्हणजेच काय वरतं फुगल्यासारखा असतो तो. त्याच्यानंतर इंधनाच्या ज्वलनात कोणती ऊर्जा तयार होते? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे उष्णता व प्रकाश ऊर्जा तयार होते. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट बघू, आकाश निळे का दिसते? तर या ठिकाणी बघा रेले स्कॅटरिंगमुळे दिसते. या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. रेले स्कॅटरिंग म्हणजेच काय, तर त्याचं विकिरण सर्वात जास्त होते. विकिरण कोणत्या याचं होते सर्वात जास्त? तर निळ्या याचं होते. समोर बघू, सूर्यास्ताच्या वेळी सूर्य लालसर का दिसतो? त्याचं योग्य उत्तर आहे दीर्घ तरंग लहरीमुळे सूर्य लालसर दिसतो. समोर बघू आपण, विजेचा शोध कोणी लावला? तर हे लावला फॅरेडे या शास्त्रज्ञाने लावला, विद्युत चुंबकीय प्रेरणा घेऊन. त्याच्यानंतर अल्ट्रासॉनिक लहरीचा कशामध्ये वापर करतो? या ठिकाणी मग सोनार, आपण इथं र करू, ठीक आहे. सोनार तंत्रज्ञान आणि वैद्यकीय तपासणीसाठी याचा वापर केला जातो. म्हणजेच काय, त्यालाच काय म्हणतो आपण सोनोग्राफी. त्याच्यानंतर बाकी जे काही असेल ते. त्याच्यानंतर पाण्यातील जहाज कमी का बुडते? पाण्यातील जे जहाज असते म्हणजे कमी का बुडत का नाही असं सरळ सरळ सांगायचं आहे, ते अपकर्षण बलामुळे बुडत नाही, ठीक आहे. तर याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट बघू, बल्बमधील तंतू कोणत्या धातूपासून असतो? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे टंगस्टन. आणि टंगस्टनचं सर्वात जास्ती जे समजा उत्पादन आहे ते महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये होते, ठीक आहे. नेक्स्ट बघू आपण, पाणी उकळण्याचे तापमान किती असते? 100 अंश सेंटीग्रेड आणि पाणी गोठण्याचे 0 अंश सेंटीग्रेड. हे बघा, बर्फ वितळण्याचे तापमान किती असते? 0 अंश सेंटीग्रेड. आणि बर्फ तयार कुठून होतो? तर 0 अंश सेंटीग्रेडपासूनच तयार होतो बनण्यास. त्यानंतर कार्बनचे शुद्ध रूप कोणते आहे? या ठिकाणी बघा हिरा आणि ग्रेफाईट. हिरा हा कार्बनचे शुद्ध रूप असून सर्वात कठीण पदार्थ म्हणून त्यालाच मानले जाते. समोर बघू, पेट्रोलियममधून सर्वात प्रथम कोणी पदार्थ मिळवला? तर या ठिकाणी बघा, सॉरी, पेट्रोलियममधून सर्वात प्रथम कोणता पदार्थ मिळतो? तर या ठिकाणी बघा पेट्रोल हा पदार्थ मिळतो, गॅसोलीन. त्याच्यानंतर ऑक्सिजन व हायड्रोजन यांचे प्रमाण पाण्यात किती असते? म्हणजे 2:1, H2O, H म्हणजेच काय हायड्रोजनचे 2 अणू, H आणि ऑक्सिजनचा 1 अणू, इथं एक लिहायचं काम नाही, ठीक आहे. तर समोर बघू, नायट्रोजनचे स्थिरीकरण कोणत्या जीवाणूमुळे होते? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे रायझोबियम. नायट्रोजनचे जे स्थिरीकरण आहे ते रायझोबियम. आणि सोबत सोबत आणखी नाही ॲझोटोबॅक्टर आहे, ॲझोटोबॅक्टर पण आहे, रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, धेंचा, कॅनेबिना हे वेगवेगळे प्रकार पडते. समोर बघू आपण, माचीस तयार करण्यासाठी कोणता घटक वापरतात? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे फॉस्फरस आहे. फॉस्फरस ते जे आपलं डब्बीच्या माचीस गुल लावलेलं असतं त्याला आपण फॉस्फरस म्हणजे त्यामध्ये फॉस्फरस आहे. हायड्रोजनचे शोधक कोण आहे किंवा शोध कोण लावला हायड्रोजनचा? तर कॅव्हेंडिश या शास्त्रज्ञांनी लावला, खतरनाक शास्त्रज्ञ होता तो. प्लास्टिक तयार करण्यासाठी कोणते मूलद्रव्य महत्त्वाचे असते? या ठिकाणी योग्य उत्तर आहे याचे कार्बन.
समोर बघू, टेबल सॉल्टमध्ये कोणते दोन घटक असतात? या ठिकाणी Na आणि Cl, म्हणून आपण NaCl म्हणतो त्याला. समोर बघू आपण, मग यालाच आपण खाण्याचं मीठ किंवा म्हणतो आपण टेबल मीठ म्हणतो. लोखंडाचे गंजणे टाळण्यासाठी कोणता तेल वापरतात? या ठिकाणी बघा ग्रीस किंवा पेंट वापरतो. नेक्स्ट क्वेश्चन, चुनखडीचे रासायनिक सूत्र काय? CaCO3 हे याचे चुनखडीचे रासायनिक सूत्र आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, पाण्यात फेनफॅथेलिन घातल्यावर रंग येत नाही, म्हणजेच पाणी कसे असते, कसे आहे ते तटस्थ राहते. या ठिकाणी याचे योग्य उत्तर आहे. समोर बघू, सोनं शुद्धीकरण करण्यासाठी कोणती प्रक्रिया वापरतात? या ठिकाणी बघा सायनाईड प्रक्रिया हे वापरतो आपण सोनं शुद्धीकरणासाठी. पाण्याला कडकपणा आणणारे आयन कोणते आहेत? या ठिकाणी बघा Ca2+ आणि Mg2+ हे आपण याच्या ठिकाणी वापरतो. समोर बघू, H2SO4 या आम्लाला काय म्हणतात? या ठिकाणी गंधक असे म्हणतो. समोर बघू आपण, विजेचे उत्तम वहन करणारी धातू कोणती आहे? या ठिकाणी बघा Ag, म्हणजे यालाच काय म्हणतो, विजेचे उत्तम वहन जे करतो ना आपण ते सर्वाधिक म्हणजे खतरनाक जे धातू आहे ते चांदी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आयफोन वगैरे जर बघितले असेल याच्यामध्ये चांदी आणि सोनं वापरले जाते समजा. समोर बघू, स्टील बनवताना बनवताना लोखंडात काय मिसळतात? स्टील बनवताना ॲक्च्युली याच्यामध्ये बघा कार्बन, याच्या क्रोमियम, त्याच्यानंतर बरेच काही मिसळतं याच्यामध्ये. पोटॅशियम परमॅंगनेट, तुमचा उत्तर त्याच्या हे जे मागचं क्वेश्चन आहे ना तुमचं उत्तर याच्यावर ठरवते खाली काय दिलेलं उत्तर आहे, ठीक आहे. पोटॅशियम परमॅंगनेटचा उपयोग कशासाठी करतात? तर पाण्याचे शुद्धीकरण करण्यासाठी या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. आणि 48वा क्वेश्चन म्हणजे ग्लुकोजचे सूत्र काय आहे? C6H12 आणि O6. अत्यंत वारंवार आणि आपल्याला जीवनात आवश्यक असणारा असा घटक म्हणजेच ग्लुकोज, C6H12 आणि O6 याचं योग्य उत्तर आहे. समोर बघू, खतामध्ये फॉस्फरस देणारे उदाहरण कोणते आहेत? या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे सुपर फॉस्फेट. आणि शेवटचा क्वेश्चन आज मित्रांनो तुमच्यासाठी म्हणजे गॅसोलीनचा उपयोग कुठे होतो? या ठिकाणी याचं उत्तर कमेंट्स बॉक्समध्ये टाकायचं आहे. आणि कमेंट्स म्हणजे कमेंट्स your answer, तुमचे आन्सर त्या योग्य टाकायचे की जेणेकरून तुम्हाला याचा परीक्षेमध्ये समोर चालून फायदा होईल, ठीक आहे. तर तुम्हाला हे लेक्चर कसं आवडलं म्हणजे वाटलं, आणि तुम्ही जर आवडलं असेल या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर्स करा, ठीक आहे. तर तुम्हाला काही सजेशन असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. मी या ठिकाणी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद.